नमस्कार, Knowledge Basket India पुन्हा एकदा माझ्या सर्व प्रेग्नंट मैत्रिणींचा छत्तीसाव्या आठवड्यातील तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण तुमच्या गरोदरपणाचा छत्तीसावा आठवडा बघणार आहोत. या आठवड्यात तुमच्यामध्ये काय नवीन लक्षणं आहेत, काय चेंजेस बाळामध्ये झालेले आहेत, बाळाचं वजन आणि उंची या आठवड्यात कितीपर्यंत पोहोचलेली आहे, त्याचबरोबर तुमच्यासाठी काय स्पेशल टिप्स आहेत, या आठवड्यासाठी काय स्पेशल टिप्स आहेत, ही सगळी माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. या व्हिडिओद्वारे चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल आयकॉन दाबायला देखील विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजचा व्हिडिओ. ऑफिशियली तुम्ही नवव्या महिन्यामध्ये प्रवेश केलेला आहे, त्याबद्दल तुमचं खूप खूप अभिनंदन. आता इथून पुढे काय चेंजेस आहेत माहिती आहे. इथून पुढे तुमची बेबी, तुमचं बाळ हे पेल्विस रिजनमध्ये आलेलं असेल, ऑलमोस्ट बऱ्याच जणींचं आलेलं असेल, परंतु हे लक्षात घ्या, बऱ्याचदा लास्ट मोमेंटमध्ये सुद्धा बाळ खाली फिरू शकतं, खाली त्याचं डोकं होऊ शकतं आणि बऱ्याच जणींचं आत्ता सुद्धा आलं असेल. इथून पुढे तुमचे जे स्नायू आहेत हे लूज व्हायला सुरुवात होतील, कारण इथून पुढे तुम्हाला प्रसूतीच्या तयारीसाठी तुमचं शरीर आता गिअरअप होत आहे. तुमचं क्यूटसं बेबी आता जास्त फॅटी दिसायला लागलंय, छान त्याच्यावर मांस चढलेलं आहे. त्याचबरोबर आता इथून पुढे म्हणजे लास्टच्या आठवड्यात तुमच्या बेबीचे हिअरिंग सेन्सेस, ऐकण्याची जी क्षमता आहे ती खूप वाढलेली असते. तुमचा आवाज, तुमच्या आजूबाजूच्यांचा आवाज, त्याचबरोबर त्याच्या बाबांचा आवाज आणि तुमच्या आवडतीचं संगीत हे त्याला सुद्धा आता आवडायला लागले, कारण त्याची ऐकण्याची जी क्षमता आहे ती आता इथून पुढे खूप स्ट्रॉंग होऊ लागलेली आहे. तुम्हा सगळ्यांना पडलेला प्रश्न, छत्तीसावा आठवडा म्हणजे माझा कितवा महिना, तर ऑफिशियली नवव्या महिन्यात तुम्ही आता प्रवेश केलेला आहे. आता तुमच्या क्युरिओसिटी असलेल्या, तुम्ही एक्सायटेड असलेल्या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचं उत्तर बघूया. माझं बाळ केवढं आहे आणि त्याची उंची किती आहे? तुमचं बाळ साधारण पंचवीसशे, सत्तावीसशे, अठ्ठावीसशे ग्रामपर्यंतही झालेलं असू शकतं आणि त्याची उंची पंचेचाळीस ते अठ्ठेचाळीस सेंटीमीटर इतकी असू शकते. आता तुमचं बेबी जितकं वाढलंय इथून पुढे त्याची जी वाढण्याची जी स्पीड होती, जो स्पीड त्याचा आतापर्यंत होता तो थोडा स्लो डाऊन होईल, कारण याच स्पीडनी ते वाढत राहिलं तर पुढे त्याला नॅरो वजायनल कॅनाल, बर्थ कॅनालमधून पास होणं अवघड होईल. म्हणून इथून पुढं ते आता थोडं वाढायची त्याची जी प्रोसेस आहे ती थोडी स्लो डाऊन होईल. जसं यापूर्वी सुद्धा मी तुम्हाला सांगितलं, बेबीचं तुमच्या जी कवटी असते ते टणक नसते, ती सॉफ्ट असते. त्याचबरोबर त्याचं कार्टिलेज म्हणजे पूर्ण बोनी स्ट्रक्चर हे देखील अजून सॉफ्ट आहे आणि त्याच्या इनिशियल वर्षामध्ये हे स्ट्रॉंग होईल. त्यामुळे आत्ता देखील त्याला जे बर्थ कॅनलमधून पास होण्यासाठी सॉफ्टनेस पाहिजे तोच त्याच्या मेंदू ठिकाणी देखील आहे. त्याचं स्कल, कवटी अजून तेवढी हार्ड टणक झालेली नाही. मैत्रिणींनो, मला हे माहिती आहे का, इथून पुढे आपला वॉक थोडासा बदलतो, पेंग्विन सारखा होतो.
कारण आपण स्वतःच आपला वॉक हा आपल्या बेबीला खाली पेल्विस स्ट्रक्चरमध्ये फिट करण्यासाठी आपली ही नैसर्गिक रचना असते. आपला वॉक बदलतो जो तुम्ही कधीही इमॅजिन केलेला नसतो. आणि इथून पुढे बेबीसुद्धा खाली वजायनल कॅनालमधून बाहेर येण्यासाठी, नैसर्गिकरित्या बाहेर येण्यासाठी स्वतःला प्रिपेअर करत असते. त्याचबरोबर आपले पेल्विक स्नायू, आजूबाजूचे कमरेच्या आजूबाजूचे जे स्नायू आहेत ते सुद्धा सॉफ्ट होत असतात, जेणेकरून पुढे वजायनल बर्थसाठी ते आपल्या बेबीला आणि आपल्याला मदत करतील. म्हणून खूप सारे चेंजेस आता तुमच्या खालच्या भागामध्ये तुम्हाला जाणवतील जे पूर्वी कधीही नव्हते. आता नवव्या महिन्यातला हा डिस्कम्फर्ट रिलीफ व्हावा आणि आपले पेल्विस रिजनमधले स्नायू मजबूत बळकट असावेत यासाठी Kegel exercises, pelvic floor exercises खूप महत्त्वाचे आहे. तुमच्या थेरपिस्टला, डॉक्टरांना विचारून हे एक्सरसाइजेस शिकून घ्या. तसंच आपले आधीचेही आपल्याला म्हणायचे ना की नवव्या महिन्यापर्यंत आपण काम केलं पाहिजे, जितकं शक्य होईल तितकं मुव्हिंग राहा. जर अदरवाईज तुम्हाला डॉक्टरांनी सांगितलं नसेल तर वॉक पंचेचाळीस मिनिटं करा. या सगळ्या गोष्टी तुम्हाला नैसर्गिक प्रसूतीसाठी किंवा इव्हन सी सेक्शन झालं तरी तुमच्या मानसिक संतुलनासाठी, हॉर्मोन्सच्या बॅलन्ससाठी खूप मदत करणार आहेत. त्यामुळे प्राणायाम, मेडिटेशन, एक्सरसाइज हे कंटिन्यू ठेवा. या आठवड्यापासून पुढे जे आपण सुरुवातीला बोललो, ज्याला बेबी लाईटनिंग असं म्हणतात, म्हणजे तुमचं बेबी लिटरली खाली ड्रॉप होतं, ते हेड डाऊन पोझिशनमध्ये येतं. आणि हे लक्षात घ्या, तुमचं झालं नसेल अजून हेड डाऊन पोझिशनमध्ये तर काळजी करू नका. डॉक्टरांना याविषयी काही करता येईल का, की ते नैसर्गिकरित्या येईल खाली, हे सगळं तुमच्या मनातल्या शंका विचारून घ्या. कारण बऱ्याचदा लास्ट वीकपर्यंत, डिलिव्हरीच्या लास्ट वीकपर्यंत हेड डाऊन पोझिशनमध्ये बेबीज येत नाही. ब्लोटिंग, गॅसेस नॉर्मल आहे. इथून पुढे शॉर्टनेस ऑफ ब्रेथ, जर तुमचं बेबी खाली असेल तर हे थोडंसं कमी होईल आणि तुम्ही छान ब्रीथ करू शकाल, कारण डायफ्रॅमवरचं प्रेशर थोडंसं रिलीज झालेलं असेल. फ्रिक्वेंट युरिनेशन कॉमन आहे, कारण आपल्या ब्लॅडरवर प्रेशर आलेलं आहे, त्यामुळे सतत लघवीला जाणं कॉमन आहे. आपला वजायनल स्राव हा वेगळा असू शकतो आणि वाढलेला देखील दिसू शकतो. हार्टबर्न, डायजेशन या गोष्टी, डायजेशनच्या समस्या, कॉन्स्टिपेशन कॉमन आहे. कॉन्स्टिपेशन होऊ नये म्हणून छानसा व्हिडिओ आहे, तो देखील बघा. पाणी भरपूर प्या, ज्याने अम्निओटिक फ्लुइडची मात्रा मेंटेन केली जाईल. इथून पुढे तुमच्या पायाला स्वेलिंग येऊ शकते, सूज येऊ शकते, नॉर्मल आहे. लिक्विड रिटेन्शनमुळे हे होतं आणि त्यासाठी देखील तुम्ही पायाची हालचाल करत राहा. प्रसूतीनंतर ही सूज कमी होते आणि कालांतराने निघून जाते. इथून पुढे बाळाच्या मुवमेंट्स कमी होतील, जास्त जाणवणार नाही, कारण त्याला हालचाल करायला कमी वेळ आहे. इथून पुढे तुमचे नेस्टिंग इन्स्टिंक्ट जास्त स्ट्रॉंग होतील, कारण जसजसं बेबी जवळ येणार आहे, बेबीची डिलिव्हरी डेट जवळ येते, तसतसं तुमचं घर आवरणं, बेबीची तयारी करणं, डिलिव्हरी बॅग, हॉस्पिटल बॅग, बाळाची बॅग या सगळ्या गोष्टी आणि बाळासाठी जागा तयार करणं, घर स्वच्छ करणं, हे यासाठी तुमची एनर्जी खूप जास्त असेल, पीकला असेल.
परंतु अशा वेळी देखील स्वतःची काळजी घेणं, जास्त धडपड न करणं, खाण्यापिण्याच्या वेळा पाळणं, या सगळ्या गोष्टींवर लक्ष देणं तुमच्यासाठी खूप गरजेचं आहे. म्हणून नेस्टिंग इन्स्टिंक्ट अंडर खूप जास्त एक्झर्शन करून घेऊ नका. आता एक महत्त्वाची गोष्ट मी तुमच्याशी शेअर करणार आहे, ती म्हणजे तुमच्या बाळाची हालचाल इथून पुढं कशी मोजायची. हालचाल नक्कीच कमी झाली आहे आणि पूर्वी जे स्ट्रॉंग किक्स अँड पंचेस तुम्हाला जाणवत होते, फील होत होते, ते आता कमी झालेत. परंतु दोन तासात मिनिमम दहा मुवमेंट्स, दहा हालचाली जाणवणं गरजेचं आहे. किंवा तुमच्या बाळाचा हालचालींचा पॅटर्न तुम्हाला माहीत असेल आणि त्यात काही चेंजेस झाले किंवा बाळ हलत नाही आहे असं जाणवलं किंवा काही सडन तुम्हाला पोटामध्ये काहीतरी स्तब्धता किंवा काहीच वाटत नाही आहे असं जाणवलं तर क्विकली डॉक्टरांशी संपर्क करा आणि डॉक्टरांना हे निदर्शनास आणून द्या. ज्या वेळेला बाळ झोपलेलं असतं त्यावेळेला हालचाल होत नाही, परंतु आईला लगेच समजतं की काहीतरी वेगळं जाणवतंय, क्विकली डॉक्टरांना कॉल करा. पुढची महत्त्वाची गोष्ट ते म्हणजे loss of mucus plug. Mucus plug हा थिक येलो डिस्चार्ज, त्याच्यामध्ये स्टेन्स ऑफ ब्लड्स पण असू शकतात. हे आपल्या बाळाला इन्फेक्शनपासून प्रोटेक्ट करत असतात. आता म्युकस प्लग लॉस्ट होऊ शकतो. आता म्युकस प्लग लॉस झालाय म्हणजे प्रोटेक्शन संपलं का बाळासाठी? तसं नाही. वजायना म्युकस प्रोड्यूस करत राहतं जेणेकरून बाळ आतमध्ये प्रोटेक्टेडच राहतं आणि इन्फेक्शनपासून तो बचावतो, त्याचं संरक्षण होतं. परंतु तुम्हाला एक गोष्ट माहिती आहे का, म्युकस प्लग लॉस झालाय हे प्रत्येकीला कळतच असं नाही. तो लॉस झाल्यानंतर काही जणींना लगेचच काही तासांमध्येच डिलिव्हरी होते, तर म्युकस प्लग लॉस झाल्यानंतरही काही जणींची डिलिव्हरी व्हायला आठवडेसुद्धा लागू शकतात. लेबर संदर्भात प्रसूती कळा कशा असतात या संदर्भात छानसा व्हिडिओ चॅनलवर आहे, तो जाऊन बघा. डिलिव्हरी बॅग भरायची कशी त्याच्या संदर्भात यादीसह माहिती दिलेली आहे. लॅचिंग म्हणजे तुम्ही ब्रेस्ट फिडिंग कसं करायचं बाळ झाल्यावर, नवजात बाळाला ब्रेस्ट फिडिंग कसं करायचं, हे थोडीफार माहिती घेऊन ठेवा, म्हणजे बाळ हातात आल्यानंतर तुम्हाला गोंधळल्यासारखं होणार नाही आणि बऱ्यापैकी तुम्हाला पोझिशन कसं बाळाला धरायचं हे माहिती असेल. हे सर्व व्हिडिओ चॅनलवर आहेत आणि ते मिस करू नका. प्रेग्नन्सीनंतर सॉरी डिलिव्हरीनंतर कुठली काळजी घ्यायची यावर व्हिडिओज आहेत, ते देखील नक्की बघा. आशा करते हा व्हिडिओ आवडला असेल. छत्तीस आठवड्यांपर्यंत ही प्रेग्नन्सी सिरीज तुम्ही एन्जॉय केली त्याबद्दल thank you. कधीही तुमचं बाळ होऊ शकतं आणि सदतीसावा आठवडा बघण्यासाठी नॉलेज बास्केट इंडियाशी कनेक्टेड राहा. चला तर मग परत भेटूया पुन्हा एकदा अशाच एका छानशा व्हिडिओसह. Till then stay healthy, stay happy and stay positive. Stay connected with Knowledge Basket India. Thank you.